टी राजा सिंग यांनी भाजप सोडलेली आहे, त्यामुळे भाजप समर्थक नाराज झालेले आहेत. टी राजा सिंग हे भाजपचे फायर ब्रँड नेते. तसं बघायला गेलं तर ते हिंदुत्वाचे फायर ब्रँड नेते. पण टी राजांचा राजकीय इतिहास बघितला तर आतापर्यंत त्यांनी तीन वेळा भाजप सोडलेली आहे. ही त्यांची चौथी वेळ आहे. त्यांचा प्रत्येक वेळेस आक्षेप एकच असतो की भाजप हिंदूंसाठी पुरेसं काही करत नाही. मात्र असे म्हटले जाते की राजा भाजप सोडतात, मधल्या काळात आपलं काम करतात, ते काम पूर्ण झालं की ते पुन्हा भाजपत सहभागी होतात. आता भाजपत नसताना ते नेमकं कोणतं काम करतात हे मात्र स्पष्ट नाही. टी राजा हे हिंदुत्ववादी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून हिंदू विरोधी तर कोणतंच काम होत नाही. अनेकदा कायदेशीर अडचणींमुळे काही कामं पक्षात राहून करता येत नाही. टी राजा ती कामे पक्षातून बाहेर पडून करत असतील का?